राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बीडच्या ऐतिहासिक परळीच्या ऐतिहासिक शहरात आज अभूतपूर्व जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने जो विराट जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे, त्याला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे विकास पुरुष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते नामदार अजितदादा पवार, वैद्यनाथाच्या भूमीत इतका विराट जनसमुदाय जमवण्याची ज्यांची ताकद आणि शक्ती आहे असे महाराष्ट्राचे नेते, राज्याचे कृषी खात्याचे मंत्री, माझे सहकारी, great showman great showman Dhananjayji Munde, आमदार विक्रमजी काळे, कल्याणरावजी आखाडे, संध्या सोनवणे, रविकांतजी राठोड, जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी चव्हाण, दत्ताजी आव्हाड, दत्तामामा पाटील, आमचे ज्येष्ठ सहकारी राजकिशोर बाबा मोदी, वाल्मिकांना कराड, फारुखजी पटेल, अजयजी मुंडे, महिलांच्या अध्यक्षा प्रदाताई खोसरे, युवकांचे अध्यक्ष सुशांत पवार, सूर्यकांत मुंडे, शिवाजीराव शिरसाट, गोविंदराव देशमुख, वैद्यनाथ सोळंके, सर्व सन्माननीय व्यासपीठ, वाहिन्यांचे प्रतिनिधी, पत्रकार मित्र आणि या विराट जनसंवाद यात्रेमध्ये सहभागी, सन्मान यात्रेमध्ये सहभागी झालेल्या माझ्या परळीकर नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला धनंजयजी मी आपलं मनापासून अभिनंदन करतो की अभूतपूर्व संख्येने या ठिकाणी माझ्या माता भगिनी या ठिकाणी आल्या. प्रचंड प्रमाणावरती उपस्थिती या सगळ्या परिसरातून लाभली आणि याच्यामुळे या जनसन्मान यात्रेचा खऱ्या अर्थाने सन्मान परळीकरांनी या ठिकाणी केला, त्याबद्दल मी परळीकरांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण सारेजण दादांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुरलेले आहात. मला तमाम परळीकरांना एवढंच अतिशय मर्यादित शब्दामध्ये सांगायचं आहे, धनंजयजी तुम्ही काय परळीपुरता सीमित नेते नाही आहात, तुम्ही बीड जिल्हापुरता सीमित नेते नाही आहात, मराठवाड्याच्या संतांच्या भूमीचे तुम्ही नेते आहातच, पण उभ्या महाराष्ट्राचे कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून तुमच्याकडे उभा महाराष्ट्र त्या ठिकाणी पाहतोय. आदरणीय अजितदादांनी चौदा सालामध्ये विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी तुमच्यावरती सोपवली आणि गोपीनाथराव मुंडेच्या नंतर विरोधी पक्ष नेता कसा असू शकतो याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्राने पाहिलं, ते धनंजय मुंडेच्या रूपाने पाहिलं. त्याचा आज अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो आहे. काळाच्या ओघामध्ये अनेक राजकीय समीकरणं बदलतात. राज्यामध्ये आपण घेतलेला निर्णय बहुजनाच्या हितासाठी त्या ठिकाणी घेतलेला होता आणि मुंडे तुमच्यावरती आज एक चांगल्यापैकी जबाबदारी त्या ठिकाणी सोपवली गेलेली आहे.
तुम्ही स्वतः हाडाचे शेतकरी आहात, कृषी खात्याचे मंत्री म्हणून एक वेगळा ठसा तुम्ही महाराष्ट्रामध्ये उमटवलेला आहे. त्याला कृषी क्षेत्राच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहत असतो. अशा वेळेला या कृषी क्षेत्राकडे अधिक लक्ष देण्याची भूमिका तुमच्या मार्फत त्या ठिकाणी घेतली गेली. लाडकी बहीण नावाची योजना अजितदादांनी दिली. आज आमच्या अक्षताताईचं या ठिकाणी उदाहरण त्या आपण पाहिलं. याच उदाहरणामधून महाराष्ट्रामध्ये किमान कोट्यावधी महिला भगिनी आपला नीटनेटका संसार त्या ठिकाणी उभा करतील एवढा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. धनंजयजी, मी एवढंच या ठिकाणी सांगतोय, तमाम परळीकरांना मी विनंती करतो, तुम्ही आता सहा जागांच्या पुरता बोला, तुमच्यावरती सहा जागांपुरती सीमित जबाबदारी नाही. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला कोकणात, मराठ पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा धनंजय तुम्हाला आम्हाला प्रचारासाठी उपलब्ध व्हावं लागेल. माझ्या व्यासपीठावरती बसलेल्या सर्व सहकाऱ्यांना मी विनंती करतो, या धनंजयजी या ठिकाणी आले, अर्ज भरण्यासाठी येतील, तुम्ही सर्वांनी जर काही परवानगी दिली तर उभा महाराष्ट्र ते अशा पद्धतीने ढवळून काढतील की राज्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक अढळ स्थान दादांच्या नेतृत्वाखाली निर्माण करण्यामध्ये आम्ही निश्चितपणाने यशस्वी होऊ. मी एवढंच या ठिकाणी परळीकरांना सांगतोय की चौदा पासून धनंजयनी टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या पद्धतीची जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली. दादांची माफी मागून या ठिकाणी सांगतोय, कारण ते घोषित करण्याचा त्यांना अधिकार आहे. धनंजयजी, पुढच्या चोवीस सालाच्या नंतर याच्यापेक्षा मोठी जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे. महाराष्ट्र घडवायचा आहे. महाराष्ट्र अधिक गतिमान करण्यासाठी तुमच्या नेतृत्वाचा योग्य तो विनियोग आणि उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा पद्धतीने करील की शासनामधला एक प्रभावशाली मंत्री आपल्या परिसरामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय पद्धतीने ठसा उमटू शकतोय याचं उत्तम उदाहरण म्हणजे Dhananjay Munde असेल, एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांनाच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.